हॅलो, कसे आहेत सगळे? I hope सगळे खूप छान, स्वस्त आणि मजेत असतील. रोजच्या भाज्या या सिरीजमध्ये मी आज पारंपरिक पद्धतीने माझी आजी बनवायची तशी अगदी कुठलाही मसाला न वापरता आणि तेवढीच चविष्ट अशी शेपूची पांढरी भाजी बनवते. बनवायलाही तेवढीच सोपी आहे. तुम्ही पण ट्राय करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनवर क्लिक करून चॅनलला सपोर्ट करा. सर्वप्रथम तर शेपू आपण स्वच्छ धुवून आणि कट करून घ्यायची आहे. कढई तापतीये तोवर आपण वाटण तयार करू. त्यासाठी अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे, 6-7 लसणाच्या पाकळ्या आणि साधारण 5 ते 6 चवीनुसार हिरवी मिरची हे सगळे मिक्सरमध्ये पाणी टाकून वाटण तयार करून घेऊ. तापलेल्या तेलात आता शेपू टाकून त्याला खूप छान खमंग वास आणि तेल सुटेपर्यंत परतून घेऊयात. बघा किती छान तेल सुटलंय की नाही. आता या स्टेजला आपण त्यात तयार वाटण आणि गरजेनुसार पाणी घालूयात. भाजीला मिक्स करून घेऊयात. उकळी आली की चवीनुसार त्यात मीठ घालूयात. भाजीला मिक्स करून आता शेपू मऊ होईपर्यंत त्याला शिजू देऊयात. आहे की नाही बघा सोपी एकदम. आई पोळ्या बनवतच होती तर छान तव्यावरची गरम पोळी घेतली. भाजी तयार झाली आहे तर गरम गरम भाजी वाढून घेतली आणि तोंडी लावायला माझ्या काकूनी बनवलेलं ताजं लिंबाचं लोणचं. तर असं जेवण तयार आहे. रेसिपी आवडली तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओत. स्वस्त रहा, मजेत रहा. बाय.